नमस्कार. जानकी आणि ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये बोलत असतात. त्याच वेळेला लताबाईंवरती हल्ला झालेला असतो. तेव्हा मात्र जानकी आणि ऋषिकेश एकमेकांना बोलतात, खरं सांगायचं तर कळतच नाही पार्वती आईवरती हल्ला कोण करतंय. तेव्हा जानकी बोलते, तुम्हाला समजत नाही ऋषिकेश, पार्वती आईंवरती दुसरं तिसरं कोणी हल्ला करत नाही तर ऐश्वर्या आणि सारंग भाऊजीच हल्ला करतायत, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या का करेल, ऐश्वर्याला काय गरज आहे पार्वती आईवरती हल्ला करायची? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आहे ना, कारण पार्वती आईंना असं सत्य माहिती आहे जे ऐश्वर्याला सत्य माहिती आहे आणि ते सत्य मला कळत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसणार, मला ते सत्य समजलंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, कसलं सत्य? त्यावेळेला जानकी बोलते, पार्वती आईंना माहिती आहे माझी आई खरी कोण आहे ती. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काय जानकी, तुझी खरी आई कोण हे पार्वती आईला माहिती आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, माझी खरी आई कोण हे पार्वती आईला चांगलंच माहिती आहे आणि म्हणूनच कदाचित ऐश्वर्या माझ्यापासून माझ्या आईचा पत्ता लपवून ठेवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणूनच ती पार्वती आईला संपवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, असं जर का असेल ना तर या ऐश्वर्याला मी सोडणार नाही. इकडे सारंग आणि ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या, ऋषिकेश दादाशी बोलता बोलता मला समजलं की पार्वती आईवरती हल्ला झाला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय काही काय बोलताय सारंग, कोण करणार आहे हल्ला? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ते मला माहिती नाही, पण हल्ला झाला म्हणजे झाला, मला पूर्णपणे खात्री आहे ऋषिकेश दादा खोटं नाही बोलणार. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, पण सारंग तो हल्ला मी नाही करवला. तेव्हा लगेच सारंग बोलतो, काय ऐश्वर्या, अहो काय बोलताय तुम्ही, तो हल्ला तुम्ही नाही करवला तर कुणी करवला? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, कोण आहे तो शुभचिंतक जो आपल्याला मदत करू पाहतो? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या शांत व्हा, नको त्या गोष्टीचा विचार करू नका ऐश्वर्या, कारण तुम्हाला काही गोष्टी कळतच नाही आहेत. ऐश्वर्या आपला कोणीतरी फायदा घेतय, प्लीज ऐश्वर्या शांत व्हा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर आपल्याला त्या गोष्टीसाठी तयार राहावं लागेल, कारण तो शुभचिंतक कोण आहे याला आपल्याला शोधून काढावं लागेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्ही काळजी करू नका. त्याच वेळेला रणरागिणी जानकी मात्र ऐश्वर्यावर धावून येते आणि ऐश्वर्याची धिंड काढत असते. ऐश्वर्याला चांगलंच फरफटत फरफटत ती नेत असते. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणत असते, काय चाललंय जानकी तुझं, असं का वागतेस?
अगं तू किती खोटं वागतेस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, लताबाईंना शुद्ध आली आहे आणि लताबाईंनी मला सर्व काही सांगितलं, ती माझी खरी आहे आई आहे, मला समजलं. तुझ्या सगळ्या सत्याचा पर्दाफाश झाला ऐश्वर्या. ऐश्वर्या, तू एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकतेस? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली आहे की तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय. त्यावेळेला जानकी बोलते, गप्प बस ऐश्वर्या, तुझ्यामुळे माझ्या आईला हे सर्व नाटक करावं लागलं. ऐश्वर्या, तू माझ्या आईला माझ्यापासून लपवून ठेवलंस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश सारंगवर धावून जातो आणि सटासट सारंगचं थोबाड फोडतो आणि सारंगला बोलतो, लाज नाही वाटत सारंग? सारंग तू हे सर्व का केलंस? तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती सारंग. असं वाटलं होतं की तू सुधारलायस, पण नाही, तू मात्र सुधारलेला नाहीस सारंग. एवढा खोटेपणा तू कसा काय करू शकतोस? तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही. तेव्हा ऋषिकेश सटासट थोबाड फोडत म्हणतो, तुझ्यामुळे सारंग आजपर्यंत जानकी तिच्या आईला शोधत होती, पण आज मात्र तुझ्यामुळे ही वेळ जानकीवरती आली. सारंग, तुला असं वागून काय मिळतं बोल ना. अरे जरा तरी तिचा विचार कर, जरा तरी. अरे तिच्यापासून तिची आई किती वर्ष लांब होती, तू जर का सांगितलं असतंस तर तिला बरं वाटलं असतं. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी, ऐश्वर्याकडून मला कसलीच अपेक्षा नाही, पण तुमच्याकडून मात्र मला अपेक्षा होती. सारंग भाऊजी, मला खरंच मनापासून वाटत होतं की तुम्ही सुधारला असाल, पण नाही सारंग भाऊजी, तुम्ही एक नंबरचे खोटारडे निघालात. आणि खरं सांगायचं तर मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा सारंग भाऊजी, कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा लवकरात लवकर मी तुम्हाला सुद्धा धडा शिकवणार. यापुढे ही जानकी तुमच्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही आणि ही जानकी तुमच्यावरती आता विश्वास ठेवूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने जानकी बोलते, पुरे झालं, मला कळतंय तुम्हाला माझा राग आलाय, पण प्लीज शांत व्हा, प्लीज माझ्यावरती चिडू नका. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, गप्पा बस सारंग, अरे तुझ्यासारख्या नालायक माणसाला तर तुडवलं पाहिजे. आता तर बस, आता तर मला तुझं काहीच ऐकायचं नाही. सारंग, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. त्यावेळेला सारंग बोलतो, प्लीज प्लीज समजून घ्या, असं नका वागू, प्लीज जर का तुम्ही मला समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, गप्प बसायचं आता. खरं सांगायचं तर मला तर आता बोलायची इच्छा नाही दादा बोलतोयस, पण प्लीज प्लीज शेवटचं बोलतोय. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तुमच्यासारख्या माणसांना मी कधीच माफ करणार नाही.
तुमच्यासारख्या माणसांना तर पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, एक सांगू का दादा, मान्य आहे माझं चुकलं, पण प्लीज विचार कर ना दादा, मी मुद्दामून काहीच केलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, प्लीज दादा समजून घे ना. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, नाही मला तुला समजून घ्यायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की सारंग, तू आता माझ्या मनातूनच उतरलायस. तेव्हा लगेच सारंग बोलतो, दादा प्लीज असा विचार करू नकोस दादा, तुझ्या अशा विचाराने मला त्रास होतोय, प्लीज दादा. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाशीही बोलायची इच्छा नाही. तुमच्यामुळे मला माझ्या जानकीची आई मिळाली असती आणि हे जर का तुम्ही लवकर सांगितलं असतं तर ती बिचारी या सर्व गोष्टींमधून सावरू शकली असती, पण तुम्ही मात्र खोटेपणा केलात आणि या खोटेपणाला मी कधीच सहकार्य करणार नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही प्लीज स्वतःहून पोलिसांना सरेंडर व्हा, कारण तुम्ही सुद्धा ऐश्वर्याच्या बाबतीत जे काही ऐश्वर्या करत होती त्याच्यात साथ दिलीत. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी पुरे झालं, मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जानकी लताबाईंना तिच्या घरी दणक्यात नेऊ शकेल का आणि ऐश्वर्या आणि सारंगला धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.